पाहायला मिळालीच, कारण रस्त्याचं ज्या पद्धतीनं जाळं तुम्ही उभारलेलं आहे त्याला जोडून तुम्हाला अजून एक मला प्रश्न विचारायचे की या सर्व विरोधक आता आम्हाला एकत्र झाल्याचं पाहायला मिळतं आहे, तुमच्या विरोधामध्ये सर्वच एकत्र होऊन तुम्हाला विरोध करताना आम्हाला दिसतं आहे. खरं तर या सगळ्यांना भैयांची एवढी भीती का वाटते हो?
भ्रष्टाचार हा आमचा कधीच अजेंडा नव्हता. भ्रष्टाचार हा आमदार प्रशांत बंब असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते असेल, आमचं विजन फक्त जनता, जनतेचं हित हेच आम्ही जोपासतो. जनतेचं अहित आम्ही कधी बघितलं नाही. हे अहित न बघितलं, हा भ्रष्टाचार केला नाही. जनता आमच्या पाठीशी आहे आणि यांना कुठेतरी रोखायला पाहिजे. आमदार प्रशांत बंब सारखा यशस्वी माणूस आज कित्येक कटकारस्थान आमदार साहेबांनाही पाडण्यासाठी करण्यात आली. कित्येक लोक या ठिकाणी बाहेरून आयात करण्यात आली. आजही ते आयात करणारे लोक या ठिकाणी आलेत, या ठिकाणी ठाण मानून ठाण मानून बसताय. परंतु मला माझ्या पक्षावर, आमदार साहेबांनी केलेल्या विकासावर व आमदार साहेबांनी ज्या वेळेस मला दोन हजार सोळाला माझ्या पत्नीला या ठिकाणी या नगर परिषदेची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली होती, त्या सेवेचा मी निश्चितच सदुपयोग केलेला आहे. या सदुपयोगाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, मी कधीही ह्या असे कित्येकही लोक जरी एकत्र झाले तर मायबाप जनता जनार्दन ही विकास कोण करू शकतं, विकास कुणी केला? सर तुम्हाला सांगायचं झालं तर यांच्या पंधरा वर्षाच्या कार्यकालात एक सिंगल काम यांनी सांगायचं, विकासात्मक यांनी बोलताय ना, ते म्हणताय ना की हाही काम करू, अरे तुम्ही कसं पंधरा वर्षात एक काम सांगू शकता? एक काम त्यांनी सांगून द्यायला पाहिजे. मी खरोखर सांगतो, मी त्याला शतशः आभार व्यक्त करेल त्यांचं, एक काम फक्त.
बरं बरं खरं तर आता या पद्धतीने म्हणजे चुकीचे मुद्दे मांडून मतदारांना किंवा नागरिकांना सांगण्यात यामध्ये कुठेतरी शहराला बदनाम होते असं वाटतं तुम्हाला? एक नागरिक म्हणून काय वाटतं की अशा पद्धतीनं शहराच्या अशा गोष्टी बाहेर सांगून शहराला बदनाम करण्याचा डाव सुरू आहे किंवा शहराचं नाव खराब होतं या सगळ्या गोष्टींमुळे?
बदनामी नाही, अगोदर यांनी पंधरा वर्ष तेच बघितलं, गंगापूर शहराने बघितलं, ग्रामीणचा टच असेल किंवा इतर तालुक्यातील लोक असेल, जिल्ह्यातील लोक असेल, ज्यावेळेस नगर परिषद गंगापूरमध्ये यायचे आजच्या आठ दहा वर्षापूर्वी, त्यावेळेस याच्यापेक्षा ग्रामपंचायत बरी हे लोकांची स्टेटमेंट होते, स्टेटमेंट. आज गंगापूर शहर एका वेगळ्या लेवलवर पोहोचलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये एक व्हिजनरी काम या शहरासाठी आमदार प्रशांतजी बंब यांच्या माध्यमातून माझा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे.
भैया, तुमच्याकडे असे कुठले मूलभूत प्रश्न झाले आणि ते प्रश्न तुमच्या हातून मार्गी लागले याचा तुम्हाला अभिमान वाटतो?
छ- निश्चितच छत्रपती शिवरायांचा पुतळा ते मागे सांगितलं तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळा देखील सांगितलं. परंतु हे करत असताना सर मी या गंगापूर शहरामध्ये M P S C U P S C hall देखील केला, जो की अठ्ठावन्न लक्ष रुपयाचा हा हॉल होता. सर या ठिकाणी मी एक जीर्ण अवस्थेत पडलेलं लोकमान्य वाचनालय त्या ठिकाणी चाळीस लाख रुपयाचं लोकमान्य वाचनालय मी केलं. त्या ठिकाणी आज ए सी केलं, ते ए सी अत्याधुनिक म्हणजे सुविधा त्या ठिकाणी आहेत, अशा प्रकारचे कामं देखील केले. सर्व धर्मियांसाठी मी काम केलं. मग ते काम करत असताना हेराडे वस्ती येथील चाळीस लक्ष रुपयाचं मारुती मंदिर असेल, पंचवटी महादेव मंदिर असेल आंबेवाडी येथील, दक्षिणमुखी हनुमान मंदिर असेल ब्राह्मण गल्ली येथील, माझ्या नाभिक बांधवांकरिता माझ्या स्वतःची राहती जागा ज्या की मी जुन्या पाटील गल्लीत असायचो, संत सेना महाराज मंदिराकरिता देखील चाळीस लक्ष रुपयाचं काम या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून केलं. माळी बांधूनकरिता या माळी बांधवांकरिता मी संत सावता महाराज मंदिराचं देखील साठ लाख रुपयाचं काम लगडवस्ती या ठिकाणी केलं. तसंच कायगाव रोडवर देखील वीस लक्ष रुपयाचं काम संत सावता महाराज मंदिर या ठिकाणी याचं केलं. तसेच सांगायचं झालं तर माझ्या गंगापूर शहरासह ग्रामीणची जनता ज्यावेळेस या माझ्या आठवडी बाजारात यायची, मला शंभर टक्के म्हणायची, भैया माझं हे बाजार तर तू निवडून आल्यानंतर काहीतरी कर. सर, एक कोटी ऐंशी लाख रुपयाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत गंगापूर बाजारतळाचा आठ वर्षापूर्वीचा बाजार जर बघितला असता आपण तर पाय अक्षरशः पॅन्ट वर करून त्या ठिकाणी लोक जायचे, आळ्या त्या ठिकाणी असायच्या. मी अत्यंत दर्जेदार काम त्या बाजारतळाचं देखील केलं. इतकंच नव्हे तर मी कब्रस्तानामध्ये देखील आज ऐंशी लाख रुपयाचं सुशोभीकरण करू शकलो. मी गंगापूर शहरामध्ये लक्ष्मी कॉलनी येथील असलेल्या ईदगाह परिसराचं सुशोभीकरणही करू शकतो, जे की ईदगाह बंद पडण्याच्या मार्गावर होता. परंतु आमदार प्रशांत बंब आणि भाजपा यांचा अजेंडाच आहे की सर्वधर्मीय विकास हा सर्वधर्मीय करायचा, विकासामध्ये कुणाला धर्म बघायचा नाही, जात बघायची नाही, अशा प्रकारचा विकासही मी त्या ठिकाणी केला. आणि प्रामुख्याने सांगायचं झालं तर तुमचं विश्वकर्मा बांधवांसाठी या ठिकाणी सुशोभी सुशोभीकरण असेल, एक ना अनेक काम मी या ठिकाणी सांगू शकतो. मला अभिमान वाटतो की काम करत असताना, सर्व समावेशक काम करत असताना प्रभू रामचंद्राचं मंदिर देखील पेशवीनगरमध्ये अत्यंत थाटात आणि एकदम चांगल्या सुस्थितीत आजही ते मंदिर आहेत. कब्रस्तानचं काम असेल, हिंदू स्मशानभूमी असेल, मातंग बांधवाकरिता, बौद्ध बांधवांकरिता, ख्रिश्चन धर्मियांकरिता जी स्मशानभूमी असेल, अशी एक ना असंख्य काम मी करू शकलो. त्यानंतर सांगायचं झालं ती आत्ताच सध्याला सद्यस्थितीमध्ये चालू असलेलं हिंदू सूर्य महाराणाजी प्रताप यांचं दोन कोटी पन्नास लाख रुपयाचं काम या ठिकाणी सद्यस्थितीत चालू आहे. हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या पराक्रमाचा या ठिकाणी सर्व युवकांना एक आदर वाटेल अशा प्रकारचं गार्डन एम पी थिएटरसह मी त्या ठिकाणी करणार आहे.